याचा आजोबा होता माझ्या. मांस खायचा. थांब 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 थांब, नको. ते पिल्लूला आण जा तोपर्यंत. होय? हा, बाहेरून बाहेर जास्त आहे. गाडीत आहे. हा. आज ती दोन्ही पण आणायला पाहिजे. हा, गाडीत नाही जायचं. ह्याला धर, ह्याला धर. त्या दोन घेऊन ये. हम्म?
हे महेशासारखा
म्हणजे कुत्री नाही झाली म्हणून पलीकडे पाळायला दिले.
होय काय?
ये इकडे, इकडे शिरू, ये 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 इकडे ये. बघ बघ नाही ये. अरे अरे आहे की काय करतोय तो?
अरे बापरे.
अरे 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 इकडे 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 इकडे, हा इथं थांब. बाहेरची कोणतर आली, ते कामच असतं ते.
हे असं तुला मिळणार नाही, हे असं सूट मिळणार नाही.
नागा पाटले काय?
अरे.
हे रशियन इम्पोर्टचं पिल्लू आहे.
कुठलं रशियन?
इम्पोर्ट केलेल्याचं पिल्लू आहे, केरळवरून घेतलं, महिना झाला आणलं.
अग्रेसिव्ह जे श्वान आहेत त्यांच्या संदर्भात महानगरपालिकेने एक आवाहन केलेलं आहे त्या श्वानप्रेमींना. काय नेमकं हे आव्हान आहे आणि जर ते पाळले नाहीत नियम तर काय महापालिका कारवाई करणार?
कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये मागील काही पंधरा वीस दिवसामध्ये असे काही इन्सिडेंट झालेले आहेत की ज्याच्यामध्ये अग्रेसिव्ह जातीचे अ, जे डॉग्स आहेत तर त्यांनी अ, काही इतर कुत्र्यांच्यावर हल्ला केला आहे, नागरिकांच्यावर हल्ला केला आहे, जे- जेणेकरून जीविताला धोका निर्माण झालेला आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत अ, जे Rottweiler, pitbull, German shepherd, Doberman यासारख्या हिंस्र थोडं अग्रेसिव्ह स्वभावाचे जे काही डॉग्स आहेत तर ते फिरायला नेत असताना अ, अ, नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे याच्यावर आम्ही मार्गदर्शक सूचना इश्यू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी अ, त्याला मजल घालायचं आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे तो डॉग हा उघडा म्हणजे त्याचं तोंड उघडं राहणार नाही अशा प्रकारे मजल घालायची आहे. आणि त्यानंतर त्याला सुद्धा त्रास होऊ नये, म्हणजे श्वास घ्यायला त्रास होऊ नये अशा प्रकारचं ते प्रिकॉशन घ्यायचे आहे. बाकी मग त्याची अ, त्याची जी काही दोरी आहे तर ती सुद्धा चेन चांगल्या प्रकारची असावी अशा उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि जर का मजल न घालता अ, उघड्यावर जर का असं डॉग फिरवल्याचं आढळलं तर सं- ते जप्त करण्यासंदर्भात किंवा त्यांना दंड लावण्यासंदर्भात महानगरपालिकेमार्फत कारवाई करण्यात येणार.
त्याचबरोबर सर, अ, भूमिगत.